अवघ्या राज्याला हादरून सोडणाऱ्या बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात 80 दिवसानंतर आरोपपत्र दाखल करण्यात आले. CIDनं दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचं नमूद करण्यात आलंय. त्यामुळे वाल्मिक कराड भोवती आता कारवाईचा फास आणखी आवळला गेलाय. मकोकाच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड सध्या तुरुंगात आहे. मंत्री धनंजय मुंडेंचा वाल्मिक कराड निकटवर्ती आहे.
आम्ही जे सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे PCR झाले, जे MCR झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे.
वाल्मिक कराडच संतोष देशमुखांच्या हत्येचा सूत्रधार आहे. आरोपपत्रात विष्णू चाटेचा आरोपी नंबर 2 असा उल्लेख. 29 नोव्हेंबरला सुदर्शनच्या फोनवरून कराडनं खंडणी मागितली. 6 डिसेंबरला देशमुखांचा सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळेशी वाद झाला. खंडणी, ॲट्रॉसिटी, हत्या या तिन्ही घटनांचा आरोपपत्रात एकत्रित उल्लेख आहे. बघा, देशमुखांचे मारेकरी वाल्मिक कराड आरोपी क्रमांक 1, विष्णू चाटे आरोपी क्रमांक 2 आणि सुदर्शन घुले आरोपी क्रमांक 3, आरोपी क्रमांक 4 प्रतीक घुले, आरोपी क्रमांक 5 सुधीर सांगळे आणि आरोपी क्रमांक 6 महेश केदार, आरोपी क्रमांक 7 जयराम चाटे आणि कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे.
मी झाल्याच्या घटनेपासून 12 डिसेंबरचं माझं भाषण काढा, ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये 90% मी त्याच्यावरच बोललेली आहे आणि त्यामुळे त्याच्या आतल्या विषयांवर मी बोलण्याचं माझं ते औचित्य नाही, मला त्यातली माहिती नाही, मी गृह खातं नाही आणि गृह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणंही योग्य आहे. आणि माझा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर संपूर्ण विश्वास आहे. त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधली एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी याच्यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साजेसं नाही.
वाल्मिक कराडच्या आरोपपत्रावरून आता शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी सरकारवर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री पीए आणि OSD बाबत कठोर निर्णय घेतात, मग मंत्र्यांवर का नाही, असा सवाल सुप्रिया सुळेंनी केलाय.
मी OSD आणि PN बद्दल एवढा स्ट्रॉंग आणि कठोर निर्णय घेतला की झिरो टॉलरन्स, काहीतरी फिक्सर का शब्द त्यांनी वापरला ना, फिक्सर. तर इथे तर किती आरोप आहेत, इथे खंडणी, त्याच्यानंतर हार्वेस्टरचे पैसे, पीक विम्यामध्ये काढलेले पैसे, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठं हत्या प्रकरणी अनेक त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झालेले, त्याच्यामुळे अजून कुठला गुन्हा करायचा राहिला.